सातारा लोकसभा आणि माढा लोकसभा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात चर्चेतले मतदारसंघ. माढ्यामध्ये उमेदवारांची गर्दी वाढल्यानं माढ्याचा तिढा दिवसेंदिवस वाढत चाललाय, तर दुसरीकडे सातारा लोकसभेला उमेदवार असतानाही तिकीट वाटपाचा अद्याप ठरत नाहीये. भाजपच्या पहिल्या यादीत नितीन गडकरींपासून ते रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे यांना देखील तिकीट जाहीर झालं, पण साताऱ्यातनं उदयनराजे भोसलेंची उमेदवारी अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीये. उदयनराजेंना तिकीट का दिलं गेलं नाही म्हणून साताऱ्यात त्यांचे समर्थक इकडं आक्रमक झाले. तेव्हा भाजपचे संकटमोचक म्हणवले जाणारे गिरीश महाजन हे साताऱ्यामध्ये कार्यकर्ते आणि उदयनराजेंची समजूत काढायला आले. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलत असताना उदयनराजेंचं तिकीट नाकारण्याचा प्रश्नच येत नाही अशी प्रतिक्रिया दिली. बरं, हे सगळं होत असताना उदयनराजे सुद्धा सातारा लोकसभेसाठी इच्छुक आहेत हेही स्पष्ट झालं, कारण त्यांनी आधी मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यानंतर काहीच दिवसात थेट दिल्ली गाठली आहे. गेले 3 दिवस उदयनराजे दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत, पण त्यांना अमित शहांची भेट आणि साताऱ्याची उमेदवारी यांपैकी अद्याप काहीही मिळालेलं नाहीये. पण या सगळ्यात मग भाजप उदयनराजेंना ताटकळत का ठेवतंय? एकेकाळी दिल्लीमध्ये जाऊन शहांच्या हस्ते ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते उदयनराजे भोसले, छत्रपतींचे वंशज असणारे उदयनराजे भाजपला नकोशे झालेत का? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. उदयनराजेंना उमेदवारीसाठी अजूनही ग्रीन सिग्नल मिळालेलं नाहीये. याचं पहिलं कारण ते म्हणजे सातारा लोकसभेचं जागा वाटप. सातारा लोकसभेचा सामना हा गेल्या 40 वर्षांपासून काँग्रेस विरुद्ध शिवसेना किंवा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असाच होत आलाय. या सामन्यामध्ये 1999 नंतर राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच वरचढ राहिली आहे. स्वतः उदयनराजे भोसले हे साताऱ्यातनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर तब्बल 3 वेळा खासदार झालेले आहेत. मात्र 2019 मध्ये खासदार झालेले असताना सुद्धा आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन ते भाजपमध्ये सामील झाले आणि 19च्या पोटनिवडणुकीचा सामना हा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी झाला. यामध्ये उदयनराजे हे तब्बल 87,000च्या फरकाने पराभूत झाले आणि श्रीनिवास पाटील साताऱ्याचे खासदार झाले. त्यानंतर उदयनराजे राज्यसभेवर गेले, पण आता राजकारणातनं संन्यास घेणार आहे असे वक्तव्यही ते करत आलेले आहेत. पण 2024च्या लोकसभा निवडणुकांचं पडघम वाजलं आणि उदयनराजे पुन्हा एकदा लोकसभा लढवण्यासाठी सज्ज झाले. इकडे महायुतीत आलेल्या अजित पवार गटाने वर्षानुवर्ष लढवलेली साताऱ्याची जागा ही आपल्यालाच हवी असा हट्ट धरलाय. यामागचं महत्वाचं कारण ते म्हणजे पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात ज्या 6 जागा आहेत त्यापैकी फक्त साताऱ्याची जागा अजित पवारांच्या वाट्याला येऊ शकते. माढा आणि सांगली हे सध्या भाजपचे उमेदवार लढवणार आहेत, तर सोलापूर, कोल्हापूर, हातकणंगले इथनं शिंदे आणि भाजपमधलेच उमेदवार इच्छुक आहेत आणि ते त्यांच्यामध्येच विभागले जाणार. आणि म्हणूनच सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे जर अजित पवारांना दाखवून द्यायचं असेल तर साताऱ्याची जागा आपल्याकडेच हवी असा अजितदादांचा आग्रह आहे. आणि त्यामुळेच उदयनराजे हे अजित पवार गटात जात घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतील अशा सुद्धा चर्चा रंगवण्यात आल्या.
पण उदयनराजेंनी घड्याळावरती लढायला साफ नकार दिला अशी माहिती समोर आली. साताऱ्यातनं उदयनराजे हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहेत. त्यामुळे एकीकडे अजितदादांना ही जागा हवी आहे तर दुसरीकडे उदयनराजेंना ही निवडणूक भाजपच्या कमळ या चिन्हावरतीच लढवायची आहे. आणि म्हणूनच जागा वाटपाचा पेच जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत उदयनराजे भोसलेंना उमेदवारी डिक्लेअर होणार नाही अशी परिस्थिती आहे. आता उदयनराजेंना उमेदवारी अद्यापही जाहीर झाली नाहीये किंवा भाजपला ते नकोसे झालेत का असा प्रश्न उपस्थित होण्याचं दुसरं कारण म्हणजे उदयनराजे भोसलेंविषयी असणारी साताऱ्यातली अंतर्गत नाराजी. उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले यांचं वैर फक्त साताराच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला माहितीये. अगदी शरद पवारांपासून ते फडणवीसांपर्यंत सगळ्यांनी त्यांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न वेळोवेळी अपयशी ठरलाय. आता ही जागा आपल्याकडे खेचून घेऊन महायुतीकडून उदयनराजेंना उमेदवारी दिली तर महायुतीचे सगळे आमदार पदाधिकारी उदयनराजेंचं काम करणार का याची शंका हायकमांडलाय असं सांगण्यात येतंय. आजवर भाजपने सातारा लोकसभेवरती कधीच डाव खेळला नव्हता, पण 2019ला पोटनिवडणुकीत त्यांनी खेळलेला पहिलाच डाव शरद पवारांच्या पावसातल्या सभेने हाणून पाडला. मान गादीला मत मात्र राष्ट्रवादीला असा प्रचार करत सहानुभूतीच्या जोरावरती श्रीनिवास पाटील इथनं विजयी झाले. त्यानंतर राज्यातली सरकार बदलली. आधी महाविकास आघाडी आणि त्यानंतर महायुतीचं सरकार आलं. शिंदे, अजितदादा आणि भाजप असे तीन पक्ष एकत्रित असताना सातारा लोकसभा जिंकण्यासाठी आवश्यक असणारे भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले, अजित पवार गटाचे मकरंद पाटील यांपैकी किती लोक उदयनराजेंचं काम मनापासून करतील याविषयी शंका उपस्थित केली जाते. महेश शिंदे हे उदयनराजेंच्या सोबत आहेत, पण शंभूराज देसाई काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. दुसरीकडे शिंदेसोबत असणारे नरेंद्र पाटील, पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा उदयनराजेंचे विरोधक म्हणूनच परिचित आहेत. दोघांनी सुद्धा उदयनराजेंच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. त्यामुळे हे सगळे नेते उदयनराजेंना उमेदवारी देण्यासाठी अनुकूल नाहीयेत. उदयनराजेंच्या राज्यसभेची अजून 2 वर्ष शिल्लक असताना त्यांनी साताऱ्याच्या लोकसभेसाठी आग्रह धरू नये असा या नेत्यांचा सूर आहे. आणि म्हणूनच 2019च्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत उदयनराजेंचा झालेला पराभव आता पुन्हा एकदा रिपीट होऊ नये याची काळजी भाजपकडून सध्या घेतली जाते. आता उदयनराजेंना ताटकळत ठेवण्याचं तिसरं कारण समोर येतं ते म्हणजे शरद पवार साताऱ्यातनं लढण्याची चर्चा आणि शरद पवारांचा उमेदवार नक्की कोण असणार या होत असलेल्या चर्चा. सातारा लोकसभेतनं यंदा श्रीनिवास पाटलांऐवजी सारंग पाटील लोकसभा लढवणार अशा चर्चा गेल्या वर्षभरापासून चालू आहेत. सारंग पाटलांनी अगदी प्रचाराला सुरुवातही केली आहे, पण शरद पवार हे पुन्हा एकदा श्रीनिवास पाटलांनाच मैदानात उतरवण्यासाठी आग्रही आहेत अशाही बातम्या आल्या. बाळासाहेब पाटलांचं नावही चर्चेत आलं, पण नौक्या असणाऱ्या सारंग पाटलांपेक्षा पुन्हा एकदा आपल्या मित्रालाच मैदानात उतरवलं जावं अशी पवारांची इच्छा आहे. बरं, या चर्चा होत होत्या तोवर सगळं ठीक होतं, पण पुण्यातल्या कार्यकर्त्यांसोबतच्या अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांनी निवडणूक लढवण्याच्या संदर्भातनं वक्तव्य केलं.
कार्यकर्ते म्हणतात, मी सातारा, माढा किंवा पुणे जिल्ह्यातल्या कोणत्या तरी जागेवरून लढावं म्हणून ते मागे लागलेत, पण मी अगोदरच सांगितलंय की मी स्वतः निवडणूक लढवणार नाही असं वक्तव्य पवारांनी केलं. पवारांनी हे वक्तव्य एका अनौपचारिक कार्यक्रमात केलं असलं तरी पवारांना असा प्रश्न कोणीच विचारलेला नसताना पवारांनी निवडणूक लढवण्याच्या चर्चांवरती स्टेटमेंट केलं आणि हीच गोष्ट शरद पवार सातारा लढवतील या चर्चेपर्यंत येऊन ठेपली. साताऱ्याबद्दल बोलायचं, जर शरद पवार साताऱ्यातनं उभे राहिले तर कराडचा भाग काँग्रेस सोडून आणू शकतं. पवारांचे सातारा शहरासोबत जुने संबंध आहेत, इथलं केडर आजही पवारांसोबत आहेत. त्यामुळे समोर उदयनराजे भाजपच्या चिन्हावरती असतील तर शरद पवार इथनं एकतर्फी लीड घेऊ शकतात असं बोललं जाते. थोडक्यात शरद पवार जर सातारा लोकसभा लढवणार असतील तर भाजपचा उमेदवार इथनं निवडून येण्याचे चान्सेस हे कमी होतात. त्यामुळं महाविकास आघाडी, विशेष करून शरद पवार गट इथनं नेमका कोणाला उमेदवारी देणार यावरती महायुतीचा उमेदवार कोण असणार अशा चर्चा आहे. थोडक्यात काय, जोपर्यंत पुढचा उमेदवार निश्चित होत नाही तोपर्यंत सातारा लोकसभेबाबतीतला महायुतीचा निर्णय होणार नाही असं बोललं जातंय. आता या कारणांमुळे उदयनराजेंना अजूनही भाजपने ताटकळत ठेवलंय. पण उदयनराजे नसतील तर मग पर्याय कोण, आणि उदयनराजे नसतील तर भाजप संदर्भात काय मेसेज जाईल? तर जागा वाटपात ही जागा भाजपला गेलीच तर उदयनराजेच लोकसभा लढवतील अशा चर्चा आहे. सध्या तरी भाजपकडून दुसरा कोणता सक्षम पर्याय साताऱ्यात नाहीये. दुसरीकडे अजित पवार गटाला जागा मिळाली तर रामराजे, प्रभाकर घारगे आणि नितीन पाटील ही तीन नावं चर्चेत येतात. यांपैकी रामराजेंचा लढा हा माढ्यासाठी चालू असल्यानं ते सातारा लोकसभेसाठी तयार होतील याबाबत शंका आहे. थोडक्यात महायुतीकडे सध्या तरी उदयनराजेंशिवाय सक्षम असा पर्याय नाहीये. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा तापलेला मुद्दा, कोल्हापुरात शाहू छत्रपतींना काँग्रेसकडनं मिळालेली उमेदवारी यामुळं उदयनराजेंचं जर तिकीट कापलं तर भाजप छत्रपतींच्या वंशजांचा अपमान करतो असा मेसेज जाऊ शकतो. सध्या सोशल मीडियावर एका छत्रपतींना तीन पक्ष एकत्र येऊन राजवाड्यात तिकीट नेऊन देत आहेत आणि एक छत्रपती तिकीट मागण्यासाठी दिल्लीला हेलपाटे घालत आहेत असा मेसेज व्हायरल होतोय. त्यामुळंच आजवर फडणवीसांपासून ते मोदींपर्यंत सगळ्यांनीच आम्ही छत्रपतींच्या वंशजांचा सन्मान करतो अशी जी वक्तव्य केली आहे त्या संदर्भाने जर उदयनराजेंना डावललं गेलं, त्यांना उमेदवारी देण्यासाठी उशीर केला तर भाजप बॅकफुटला जाईल अशा देखील चर्चा आहे. थोडक्यात जागा वाटपात ही जागा अजित पवार गटाला जाणार की भाजपला, उदयनराजेंना सातारा लोकसभेत असणारा अंतर्गत विरोध कसा टॅकल केला जाणार, शरद पवारांची खेळी काय असणार, या गोष्टींवरती उदयनराजे हे सातारा लोकसभा लढणार का हे ठरणार आहे. आता पुन्हा एकदा आज किंवा उद्या उदयनराजे आणि अमित शहा यांची भेट होईल असं म्हटलं जात आहे. त्यामुळं उदयनराजे भोसले आता दिल्लीतनं थेट साताऱ्याचं तिकीट घेऊन येणार का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सातारा लोकसभेचा भाजपचा उमेदवार कोण असेल, ही जागा नेमकी कोणाच्या पारड्यात जाईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.